पित्तामुळे होणाऱ्या उलट्या ह्या कशा होतात आणि याच्यावरती काय उपाय करायचा, चला आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की ज्या वेळेला पित्त वाढतं आणि त्यामुळे उलट्या होतात त्यावेळेला आपण नक्की करायचं काय आणि याचा पूर्णपणे डिटेलमध्ये अभ्यास करू. नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर सुशांत नागरेकर, आयुर्वेद तज्ञ. गेले पंधरा वर्ष झाले आयुर्वेदाची प्रॅक्टिस मुंबई येथे करतात. सर्वात पहिलं हे जाणून घ्या की आपल्या शरीरामध्ये तीन दोष असतात, वात, पित्त आणि कफ. हे तिन्ही दोष जोपर्यंत नॉर्मल आहेत तोपर्यंत आपलं शरीर हे सुदृढ असतं आणि आपलं शरीर सुदृढ ठेवण्यासाठी सुद्धा हे तीनच दोष उपयोगी असतात किंवा हे तीनच दोष आपल्या शरीराला सुदृढ ठेवत असतात. ज्या वेळेला आपण काहीतरी चुकी करतो आणि त्यामुळे हे दोष विकृत होतात, इम्बॅलन्स होतात, त्यावेळेला आपल्याला आजार होतात. तर यामध्ये आज आपण बघणार आहोत की पित्त ज्या वेळेला विकृत होतं आणि ते ज्या वेळेला जठरामध्ये वाढतं आणि त्यामुळे उलट्या ज्या वेळेला हे लक्षण स्वरूपामध्ये येतात त्यावेळेला आपण काय करायचं. तर लक्षात घ्या, पित्त ज्या वेळेला वाढतं आणि ते जठरामध्ये वाढतं आणि जठरामधून ते उलट्या बाजूने, म्हणजे ते खाली जायला पाहिजे, लहान आतड्यांमध्ये जायला पाहिजे, तर तिकडे न जाता ते इथूनच बाहेर यायला लागतं, त्यावेळेला आपल्याला उलट्या होतात. तर हे जे पित्त वाढतं ना, हे दोन प्रकारे वाढतं. आता दोन प्रकारे म्हणजे कसं, तर हे बघा, आपल्याला उलट्या ज्या वेळेला होतात त्यावेळेला एक तर त्या कडू चवीच्या असतात किंवा आंबट चवीच्या असतात. म्हणजे कधी कधी आपल्याला असं होतं की एकदम कडू कडू सगळं पित्त बाहेर पडून जातं, हिरवं पित्त असतं किंवा पिवळं पित्त असतं. तसंच कधी कधी एकदम आंबट आंबट उलटी होऊन जाते आणि कधी कधी खाल्लेलं जे अन्न असतं तसंच्या तसं ते वरती येऊन जातं आणि त्याचबरोबर घशाला तिखटा सुद्धा लागलेला असतो, म्हणजे तिखट चवी सुद्धा काही वेळेला निघतं बाहेर. तर यामध्ये बघा, ज्या वेळेला नॉर्मल पित्त म्हणजे पित्त जे आहे ते नॉर्मल आहे पण ते गरजेपेक्षा जास्त वाढलेलं आहे, अशा वेळेला जी उलटी होते ती कडू असते, दाह देणारी असते, पोटामध्ये जळजळ देणारी असते, छातीत जळजळ देणारी असते आणि तोंड येणारी सुद्धा असते. म्हणजे त्या पित्त वाढतं त्यावेळेला तोंड सुद्धा येतं. अशा वेळेला जे पित्त वाढतं ते चांगलंच पित्त असतं पण ते गरजेपेक्षा जास्त वाढलेलं असतं, म्हणून ती उलटी होते आणि ती त्या प्रकारची असते जी कडू उलटी असते किंवा जळजळ देणारी असते. त्याच बाजूला दुसऱ्या बाजूला पित्त गरजेपेक्षा जास्त वाढलेलं नाहीये पण जे पित्त आहे ते खराब झाले, कळालं, जे पित्त आहे ते खराब झाले आणि त्या खराब झालेल्या पित्त ते बाहेर येते, ते म्हणजे आंबट उलट्या असतात त्या असतात. मग या ज्या आंबट उलट्या असतात ना त्या अतिशय त्रासदायक असतात. त्याच्यामध्ये पोटामध्ये जड वाटणं, छातीमध्ये जड वाटणं, डोकं दुखणं, आळस येणं, कधी कधी ताप येणं असे प्रकार सुद्धा यामध्ये होऊन जातात. मग हे जे पित्त असतं ना हे दोन वेगवेगळ्या प्रकारे पित्त वाढतं. एक म्हणजे जे पित्त आहे ते नॉर्मल आहे पण ते गरजेपेक्षा जास्त वाढलेलं आहे, त्याला म्हणतात निराम पित्त. आणि जे पित्त आहे जे पित्त खराब झालेलं आहे ते अपाचित पित्त आहे, त्याला म्हणतात साम पित्त. ठीक आहे, तर हे दोन्ही पित्त वेगवेगळे आहेत. तर आता आपल्याला जर गरजेपेक्षा जास्त पित्त वाढलेलं असेल, नॉर्मल पित्त आहे म्हणजे निराम पित्त वाढलेलं असेल, तर त्याला काय उपाय करायचे? तर असं पित्त ज्या वेळेला वाढतं ना त्यावेळेला साधं थंड पाणी जरी तुम्ही प्यायलात तरी ते पित्त कमी होतं, दूध प्यायलात तरी सुद्धा ते पित्त कमी होतं. त्याचबरोबर गोड काही पदार्थ खाल्लात तरी ते पित्त कमी होऊन जातं. म्हणजे बघा ना, बरेच वेळेला उलट्या होतात, ऍसिडिटी होते आणि आपण दूध पितो, आपल्याला छान वाटतं, बरं वाटतं, त्यावेळेला जे पित्त आहे ते गरजेपेक्षा जास्त वाढलेलं असतं. आणि तेच एक ऍसिडिटी असते, पित्त वाढलेलं असतं आणि त्यावेळेला दूध प्यायलो तर ते आणखीन दूध खराब होऊन आंबट होऊन दह्यासारखं होऊन ते बाहेर पडतं. असे दोन्ही अनुभव तुम्हाला कधी ना कधीतरी आलेच असेल. तर ज्या वेळेला ते निराम पित्त असतं त्यावेळेला हे उपाय उपयुक्त ठरतात, जसं की दूध घेणं, थंड पाणी घेणं, गोड पदार्थ खाणं आणि त्याचबरोबर या ठिकाणी मनुक्यांचं पाणी घेणं हे सुद्धा खूप चांगलं फायदेशीर ठरू शकतं. आणि उशीर म्हणजे वाळा नावाची जी वनस्पती असते ती यामध्ये सगळ्यात चांगल्या प्रकारे काम करते. आणि ज्येष्ठमध, ज्येष्ठमधांच्या कांड्या मिळतात, त्या जर तुम्ही चोखत राहिला तर उलटी जी आलेली आहे ती पूर्णपणे थांबू शकते. ज्येष्ठमध ही मुळात ही वनस्पती वामक आहे, उलटी निर्माण करणारी आहे. पण ज्या वेळेला पित्त हे गरजेपेक्षा जास्त वाढलेलं असतं त्यावेळेला थोड्या प्रमाणात जर तुम्ही ज्येष्ठमधाचं घन घेतलं आणि ते जिभेवर ठेवलं तर उलटीचा वेग काही प्रमाणामध्ये थांबून जातो. तर हे जे आता मी उपाय सांगितले, दूध, थंड पाणी, मनुका, उशीर, ज्येष्ठमध, हे उपाय आपण ज्या वेळेला पित्त गरजेपेक्षा जास्त वाढलेलं असतं पण पित्त चांगलं असतं त्यावेळेला हे उपाय आपण करू शकतो. म्हणजे कडू उलटी ज्या वेळेला होते, पोटामध्ये भरपूर आग पडते, छातीत आग पडते त्यावेळेला. आता आपण दुसरा प्रकार बघूया ज्यामध्ये पित्त खराब झाले. म्हणजे ज्या वेळेला अपचन होतं, पित्त खराब होतं आणि आंबट गुळण्या येतात, पोटामध्ये जड वाटतं, छातीत जड वाटतं, सारखं मळमळत असतं, डोकं दुखायला लागतं, अशा वेळेला आपण काय उपाय करायचे? तर यामध्ये अशा वेळेला आपण सुंठाचा वापर करू शकतो. सुंठ जे आहे ना ते पित्त रेचन करणारं सांगितलं, म्हणजे पित्त ते बाहेर काढून टाकतं, पित्ताचं पाचन घडून आणतं. आता सुंठ काय असतं? सुंठ हे गरम असतं, पित्त पण गरम आहे, मग ते पित्त वाढवेल ना, पण तसं नाही होत. ह्या ठिकाणी सुंठ हे पचन करण्याचं काम करतं आणि त्याच्यामुळे जे आंबट पित्त आलेलं आहे ते चांगलं होतं, जिरतं पित्त आणि सुंठ त्याला कमी करायला मदत करते. हे सुंठ जर तुम्ही पहिल्या प्रकारात वापरलात तर पित्त आहे ते पण वाढणार आणि त्रास आणखीन जास्त होणार. पण या ठिकाणी म्हणजे पहिल्या ठिकाणाचा जो दुधाचा उपाय जर तुम्ही इथे केलात तर हे आंबट पित्त आणखीन खराब होणार, असा हा प्रकार आहे. तर या ठिकाणी तुम्ही सुंठ्याचा वापर करू शकता, धण्याचं पाणी पिऊ शकता. धण्याचं पाणी जरी आंबट उलट्या होत असतील त्यामध्ये थोडं थोडं घेतलं तर आंबट उलट्या ज्यावेळेला होत आहेत तर तुम्ही ग्लास भरून पाणी पिताय तर ते सगळं बाहेर येणार. म्हणून या ठिकाणी आपल्याला दोन दोन चमच धण्याचं पाणी, दोन चमच बडीसोपचं पाणी असं तुम्ही घेऊ शकता. सुंठ जी घ्यायची आहे ती चिमूटभर सुंठ मधाबरोबर मिक्स करून जर चाटली तरी सुद्धा या ठिकाणी पचन व्यवस्थित होण्याची शक्यता असते. आणि बडीसोप जी आहे ती अशी आहे की ही दोन्ही प्रकारांमध्ये उपयुक्त ठरू शकते. म्हणजे पित्त वाढलेलं असेल किंवा पित्त खराब झालेलं असेल, दोघांमध्ये सुद्धा बडीसोपचा वापर हा अतिशय चांगल्या प्रकारे होतो. तर मित्रांनो, पित्त जे वाढतं ना ते खूप वेगवेगळ्या अनुषंगाने वाढतं. मी तुम्हाला हे दोनच प्रकार वरवरचे सांगितलेले आहेत. पित्त उष्ण गुणाने वाढले असतील तर त्याचे वेगळे पडसाद दिसतात, मग त्यामध्ये गॅस्ट्रायटिस सारखे प्रकार होतात, पोटामध्ये दुखतं जास्त प्रमाणामध्ये. पित्त जर द्रव गुणाने वाढलेलं असेल तर त्याच्यामध्ये उलट्या खूप जास्त प्रमाणामध्ये होतात, भरपूर उलट्या होतात. पित्त तीक्ष्ण गुणाने वाढलेलं असेल तर पोटातलं दुखणं हे तीव्र असतं, जास्त दुखतं. तर पित्त कुठल्या गुणाने वाढलेलं आहे त्यानुसार सुद्धा काही वेळेला सिम्पटम दिसतात. हे मी तुम्हाला यासाठी सांगत आहे की तुम्हाला योग्य ज्ञान मिळावं आणि घरगुती उपाय करण्यासाठी कुठल्या वेळेला कुठला उपाय करणं ह्याचं तुम्हाला जस्ट अवेअरनेस असावा यासाठी म्हणतोय. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुम्हाला काही नवीन शिकायला मिळालं का हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.